माझे गाव माझे राज्य माझा देश ही भावना प्रत्येकाने जोपासणे आवश्यक कर्नल अमरसिंह सावंत. माझे गाव माझे राज्य माझा देश ही भावना प्रत्येकाने आपल्या मनामध्ये जोपासणे आवश्यक, असे प्रतिपादन कर्नल अमरसिंह सावंत यांनी केले. शिवाजी विद्यापीठ, विनायक दळवी चॅरिटेबल फाउंडेशन, SSD trust आणि ब्रह्मकुमारी यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठाच्या वनस्पतिशास्त्र विभागातील नीलांबरी सभागृहामध्ये वीर नारी दीपावली स्नेहसंमेलनाचे आयोजन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. वीरपत्नी शोभाताई पाटील, वीरनारी सविताताई बिरांजे उपस्थित होते. कुलसचिव डॉ. विलास शिंदे अध्यक्षस्थानी होते. अभिमानास्पद सैनिकी परंपरा असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शहीद जवान पत्नी व मातांचा सत्कार करण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कर्नल अमरसिंह सावंत पुढे बोलताना म्हणाले, देशाला सर्व बाजूने शत्रूंचा वेढा आहे. देशाच्या रक्षणार्थ शत्रूंची घुसखोरी रोखण्यासाठी सीमेवर सैनिक आपल्या जीवाची पर्वा न करता सदैव तत्पर असतात. त्यांचा नेहमी आदर केला पाहिजे. सेवानिवृत्त झालेले सैनिक समाजामध्ये सतर्क राहून लोकांना शिक्षित करून शिस्तीचे धडे देऊन देशसेवा करू शकतात. कचरा निर्मूलन व स्वच्छतेचे धडे देणे या माध्यमातूनही माजी सैनिकांनी सामाजिक कार्य करणे गरजेचे आहे. प्रजापिता ब्रह्मकुमारी अलकादिदी म्हणाल्या, देशाच्या सीमेवर देशरक्षणासाठी उभे असलेल्या शूर सैनिकांमुळे आपण सर्वजण आनंदी आणि सुरक्षित जीवन जगत आहोत. आपल्यामधील विकृत गोष्टींचा त्याग करून एकमेकांप्रती आदरभाव, एकोपा निर्माण करणे गरजेचे आहे. आरोग्य विद्यापीठ नाशिकचे प्रभारी कुलगुरू डॉ. अजय चंदनवाले यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे संबोधित करताना वीर सैनिकांच्या कुटुंबियांना शासनाने दिलेल्या वैद्यकीय सुविधेबाबत माहिती दिली. अध्यक्षीय मनोगतात कुलसचिव डॉ. विलास शिंदे म्हणाले, शिवाजी विद्यापीठामध्ये शहीद जवानांच्या स्मृती प्रित्यर्थ क्रांतिवनाची निर्मिती केली आहे. क्रांतिवन हे अतिशय देखणे वन आहे. विद्यापीठाने शहीदांच्या पाल्यांना शिक्षणामध्ये भरीव सवलत दिलेली आहे. तसेच शिष्यवृत्ती योजनेचा लाभही दिला जातो. या प्रसंगी VDCFचे अध्यक्ष प्रा. विनायक दळवी यांनी सैनिकांच्या पराक्रमावर आधारित लिहिलेली फौजी की दिवाली कविता सादर केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते कीर्तिचक्र प्राप्त शहीद हवालदार शिवाजी कृष्णा पाटील यांच्या वीरपत्नी शोभाताई आणि BSF राष्ट्रपती मेडल प्राप्त शहीद अशोक बिरांजे यांच्या वीरपत्नी सविताताई यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी शहीद हवालदार शिवाजी पाटील यांचे वीरपुत्र ज्योतिबा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
प्रास्ताविक रोहिणी गंभीर यांनी केले. विद्यापीठाच्या इन्क्युबेशन, इनोव्हेशन व लिंकेजचे संचालक डॉक्टर सागर डेळेकर यांनी स्वागत केले. वीरपत्नी सविताताई बिरांजे यांनी आभार मानले. SSD trust चिपळूणचे अध्यक्ष डॉक्टर गुलाबराव राजे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व कारगिल योद्धा ऑनररी कॅप्टन सुभाष डोंगरे यांच्या तसेच पाकिस्तानचे शेवटचे बंकर उद्ध्वस्त करून भारताला विजय प्राप्त करून दिलेल्या कॅप्टन जग्गी आणि कॅप्टन कॉरी यांच्या टीमच्या तेजस्वी पराक्रमाची गाथा मांडली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवाजी विद्यापीठच्या पर्यावरणशास्त्र विभागाचे माजी विभाग प्रमुख डॉक्टर PD Raut तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी व कारगिल योद्धा ऑनररी कॅप्टन सुभाष डोंगरे यांनी मोठे योगदान दिले. कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक सैनिक, वीर नारी, ज्येष्ठ कार्यकर्ते आबा कांबळे, चिपळूण येथील आलेले माजी सैनिक आणि SSD ट्रस्टचे कार्यकर्ते, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी अरुण शिंदे, कोल्हापूर.